अंधश्रद्धेला आळा बसावा म्हणून कायदा आहे, मात्र गावखेड्यात आजही अशा घटना समोर येताना दिसतात. वर्ध्यामध्ये गुप्तधन शोधलं जातंय, यासाठी खवल्या मांजराची तस्करी केली जाते, मात्र पोलिसांनी धडक कारवाई करत आरोपींच्या मुसक्या आवळल्यात. बघूयात.
वर्ध्यात खवल्या मांजराची तस्करी, गुप्तधन शोधायला खवल्या मांजराचा वापर. खवल्या मांजरीच्या तस्करीत सहा जण पोलिसांच्या जाळ्यात. काळ बदलला पण गुप्तधनाची हाव आजही काही लोकांच्या मनात आहे. यातून अंधश्रद्धेपायी अनेक गुन्हे घडतात, पण यात त्रास सहन करावा लागतो मुक्या प्राण्यांना. आता वर्ध्याचंच पहा, खवल्या मांजर जमिनीत पुरलेलं गुप्तधन शोधून देतं अशी अंधश्रद्धा असल्यानं त्याचा वापर केला जातो. त्यासाठी खवल्या मांजराची तस्करी केली जाते. वर्ध्यात पुलगावजवळ खवल्या मांजर विकलं जातं अशी माहिती मुंबईच्या गुन्हे शाखेला मिळाली. मुंबईच्या पथकानं वर्धा गाठलं आणि सापळा रचला. वर्धा वनविभाग आणि पोलिसांच्या साहाय्यानं केलेल्या या कारवाईत एक खवल्या मांजर आणि सहा आरोपींना ताब्यात घेतलं. नेमकी खवल्या मांजराची तस्करी का केली जाते याचा शोध आता पोलीस घेतायत.
यामध्ये सहा आरोपींना अटक केलेली आहे. एक महिला आहे, तिला अजून आम्ही अटक करण्याच्या प्रोसेसमध्ये आहोत. आणि सध्याच्या परिस्थितीत जो हा खवल्या मांजर म्हणजे पकडण्याचा जो भाग आहे यांचा, हे एक डील करत होते संबंधित व्यक्तीशी आणि यांचा हाच व्यवसाय आहे किंवा या याच्यामध्ये ते गुंतलेले आहे आणि याचे विविध लोकांशी संपर्क आहे. त्या याच्यामध्ये काही गुप्तधन शोधण्याचा भाग असो किंवा अजून वेगवेगळे अँगल याच्यामध्ये आम्ही जसं जसं तपास करतोय आम्हाला उघडकीस येत आहेत.
याआधी मालन जातीच्या सापाच्या तस्करीची माहिती वनविभागाला मिळाली होती. त्यात पाच जणांना अटक झालेली. आता खवल्या मांजराच्या तस्करी प्रकरणी सहा जणांना अटक झाली. यात पायाळू मुलीचा वापर होतो अशी धक्कादायक बाब पुढे आली आहे. आता पोलिसांनी बेपत्ता मुली शोधाव्यात आणि त्यांच्या घरच्यांना न्याय द्यावा अशी मागणी अनिसनं केली आहे.
पोलिसांनी, विशेषतः पोलीस अधीक्षकांनी यातून पुढाकार घेऊन हे प्रकरण आपल्याकडे हस्तांतरित करून घ्यावं. वन विभाग जी काही करणार आहे चौकशी त्यांच्याकडून द्यावी, परंतु नरबळीचं प्रकरण म्हणून या प्रकारची तपास करण्याची यंत्रणा त्यांनी उभी करावी आणि या लहान बालकांना जे कोणी मिसिंग झाले असेल किंवा जे बालक बळी दिल्या गेले असेल अशांच्या आईवडिलांना न्याय मिळावा अशी मागणी Maharashtra समिती करत.
सध्याचा काळ हा ए आयचा आहे, पण आजही गुप्तधनासाठी अंधश्रद्धेच्या आहारी गेलेल्यांना वेळीच वेसण घालणं गरजेचं आहे. तेच वनविभाग आणि पोलिसांसमोर मोठं आव्हान आहे. मिलिंद दांडे, zee चोवीस तास, वर्धा.